करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
एखाद्या पोलीस अधिकाऱ्याने एखाद्या शहराला शिस्त लावायची ठरवली तर काय होऊ शकते, ते गेली दोन तीन महिने गडहिंग्लजकर अनुभवत आहेत. गडहिंग्लजमधील गजबजलेल्या दसरा चौकात पोलिसांनी वाहनधारकांना शिस्तीचा स्ट्रॉंग डोस दिलाय. गेल्या काही दिवसांपासून इथल्या सहाय्यक पोलीस अधीक्षक बी जे हर्षवर्धन यांनी मोटरसायकलस्वारांवर कडक कारवाई सुरू केली होती. गाडीची कागदपत्रे नसणे, लायसन्स नसणे, ट्रिपल सीट आदींसोबतच बुलेटचे सायलेन्सर बदलून शायनिंग मारणाऱ्या हिरोंवर देखील त्यांनी कडक कारवाई केली होती. त्यांनी जाग्यावर मिस्त्री बोलवून फॅन्सी तसेच जास्त आवाजाचे सायलेन्सर काढून जप्त केले होते. अशा एकशे एक सायलेन्सरवर आज दसरा चौकात त्यांनी चक्क बुलडोझर फिरवला. पोलिसांची ही अनोखी कारवाई सुरू असतानाच बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले उपस्थित होते. तर शहरात सोशल मीडियावर फक्त सायलेन्सरवर चालवलेल्या बुलडोझरचीच चर्चा सुरू होती. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून प्रकाश चोथे.